नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र अभियान माहिती केंद्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. मित्रांनो, आजकाल जमीन खरेदी करणे ही माणसासाठी मोठी गुंतवणूक आहे. तुमच्या कष्टाने कमावलेल्या पैशाचा मोठा हिस्सा यामध्ये गुंतवणे हे एक धाडसी पाऊल आहे. परंतु जमीन खरेदी करण्यापूर्वी सर्व आवश्यक कागदपत्रे तपासणे देखील महत्त्वाचे आहे, जेणेकरून कोणत्याही प्रकारची फसवणूक टाळता येईल. आज आपण या व्हिडिओमध्ये काही महत्त्वाची कागदपत्रे आहेत जी जमीन खरेदी करताना पाहणे आवश्यक आहे, त्याबद्दलची सविस्तर माहिती घेऊया. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला Subscribe करून घ्या. खसरा आणि खतौनी म्हणजेच जमीन अभिलेख. खसरा आणि खतौनी कागदपत्रे जमिनीचा खरा मालक कोण हे सिद्ध करतात. हा दस्तऐवज राज्य सरकारच्या महसूल विभागाने जारी केला आहे. यामध्ये जमिनीचा तपशील, मालकाचे नाव, जमिनीचे क्षेत्र इत्यादी माहिती दिलेली असते. विक्री करार. विक्री करार हा एक अशा पद्धतीचा दस्तऐवज आहे जो विद्यमान मालकाकडून नवीन खरेदीदाराकडे जमीन हस्तांतरित करतो. याची नोंदणी निबंधक कार्यालयात करावी. हे पाहून जमीन मालकाने रीतसर जमीन खरेदी केली आहे याची खात्री होऊ शकते. उत्परिवर्तक प्रमाणपत्र. फेरफार प्रमाणपत्र हे सुनिश्चित करते की जमिनीच्या नवीन मालकाची स्थानिक प्राधिकरणाच्या नोंदीमध्ये नोंद आहे. जमिनीवर कोणताही वाद किंवा थकबाकी नसल्याचे देखील या प्रमाणपत्रावरून सिद्ध होते. NOC ना हरकत प्रमाणपत्र. ही जमीन कोणत्याही विकास प्राधिकरणाच्या अंतर्गत येत असेल तर तिथून NOC घेणे आवश्यक आहे. यावरून जमिनीवर कोणतेही बांधकाम करण्यास कायदेशीर अडथळा नसल्याचे स्पष्ट होते. जमीन वापर प्रमाणपत्र. ज्या कारणासाठी जमिनीचा वापर करता येईल त्यासाठी हे प्रमाणपत्र आवश्यक आहे. हे प्रमाणपत्र स्थानिक प्राधिकरणाद्वारे जारी केले जाते आणि हे सुनिश्चित करते की जमिनीवर निवासी, व्यावसायिक किंवा कृषी क्रियाकलाप केले जाऊ शकतात. सर्वेक्षण क्रमांक आणि साईट योजना. जमिनीचे अचूक स्थान आणि क्षेत्र निश्चित करण्यासाठी सर्वेक्षण क्रमांक आणि साईट प्लॅनचा संदर्भ घेणे आवश्यक आहे. ही कागदपत्रे जमिनीचे योग्य मापदंड आणि नकाशा दर्शवतात. लिंक केलेले दस्तऐवज तपासत आहे. पूर्वी जमिनीच्या हस्तांतरणाची पुष्टी करण्यासाठी पूर्वीच्या मालकांची की विक्री कागदपत्रे तपासा. हे सुनिश्चित करते की जमिनीवर कोणतेही विवाद किंवा थकबाकी नाहीत. जमीन खरेदी करण्यापूर्वी लिंक दस्तऐवज तपासा, म्हणजे आतापर्यंत किती वेळा प्रॉपर्टीची खरेदी विक्री झाली आहे ते पहा. हे तुम्हाला जुन्या रजिस्ट्रीवरून कळेल. शीर्षक डीड. तुम्ही कोणतीही जमीन खरेदी केल्यास त्याचे टायटल डीड तपासणे आवश्यक आहे. हे तुम्हाला समजेल की तुम्ही खरेदी करत असलेल्या जमिनीचा योग्य मालक कोण आहे. लक्षात ठेवा की जमिनीच्या तुकड्याचे एकापेक्षा जास्त मालक असू शकतात.
कर्जाची कागदपत्रे. जमीन खरेदी करण्यापूर्वी तुमच्या मालमत्तेवर कोणत्याही प्रकारचे कर्ज नाही याची खात्री करा. त्याच्या मालकाकडून कर्जाची कागदपत्रे मागवा. कर पावती. जमीन खरेदी करण्यापूर्वी कराची पावती पाहणे आवश्यक आहे. त्यामुळे तुम्हाला जमिनीची पावती कोणाच्या नावावर दिली जात आहे आणि जमिनीवर काही कर आहे की नाही हे कळण्यास मदत होईल. जमीन खरेदी करण्यापूर्वी या सर्व कागदपत्रांची तपासणी केल्यास फसवणूक होण्याची शक्यता कमी होते आणि तुम्ही तुमची गुंतवणूक सुरक्षित करू शकता. नेहमी अनुभवी वकिलाची मदत घ्या, जेणेकरून कोणत्याही कायदेशीर प्रक्रियेत कोणतीही त्रुटी राहू नये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.